नमस्कार, तर आज आपण बघूया की म्युच्युअल फंडचा इतिहास नेमका काय आहे आणि त्याची सुरुवात कधी आणि कुठे झाली. तर तुम्ही बघू शकता की जागतिक स्तरावरील म्युच्युअल फंडचा इतिहास नेमका काय आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये नेदरलँडमध्ये अँड्रियन व्हॅन केटविच यांनी सर्वात पहिली संकल्पना मांडली. त्यानंतर एकोणीसशे साठ ते एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान एस आय पी संकल्पना प्रसिद्ध झाली. एकोणीसशे चोवीसमध्ये अमेरिकेमध्ये म्युच्युअल फंडचा विस्तार झाला, म्हणजेच सर्वात पहिला ओपन एंडेड म्युच्युअल फंड सुरू झाला. त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये ऑनलाईन व्यवहारामुळे म्युच्युअल फंड क्षेत्र खूप लोकप्रिय झालं. तर आता आपण बघूया की भारतामध्ये म्युच्युअल फंडचा इतिहास नेमका कसा आहे. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये भारत सरकारने unit trust of India U T आयची स्थापना केली. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये S B I mutual fund पहिला बँकेने चालवलेला म्युच्युअल फंड होता. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये खाजगी कंपन्यांना म्युच्युअल फंड क्षेत्र खुलं करण्यात आलं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये सेबीचे नियमन आले, म्हणजेच सेबीने नवीन रूल्स अँड रेग्युलेशन लागू केले. त्यामुळे गुंतवणूकदारांचे संरक्षण आणि पारदर्शकता वाढली. तर आता आपण बघूया की म्युच्युअल फंड क्षेत्रातील भारतातील सर्वात महत्त्वाचे टप्पे. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये यू टी आयची स्थापना झाली, म्हणजेच पहिला म्युच्युअल फंड सुरू झाला. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये खाजगी कंपन्यांना परवानगी देण्यात आली, म्हणजेच गुंतवणुकीसाठी नवीन संधी निर्माण झाल्या. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये सेबीचे नियमन आले, त्यामुळे गुंतवणूकदारांचे हित सुरक्षित झाले. दोन हजार वीसमध्ये म्हणजेच कोविडनंतर गुंतवणुकीमध्ये वाढ व्हायला सुरुवात झाली. जर तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.